shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आणि व्रत अमावस्येशी संबंधित आहे. हिंदूसाठी अमावस्येचा दिवस आणि रात्र खूप महत्त्वाचे आहे. chaitraamavsya ही वर्षातील पहिली amavsya असल्याने जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी ती अत्यंत आवश्यक मानली जाते. chaitraamavsya जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते. चैत्र अमावस्येच्या दिवशी हिंदू लोक भगवान विष्णूंची पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी खूप शुभ दिवस मानला जातो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होतात आणि त्यांना भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. त्याचबरोबर हा दिवस पूर्वजांची श्राद्धविधी करण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. तो पितृदोष दूर करण्यास आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यास मदत करतो. कधीही न संपणाऱ्या त्रासांना जर तुम्ही तोंड देत असाल तर या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. तसं तर महिन्याला येणारी प्रत्येक amavsya ही विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्याला खूप मोठे फायदे मिळतात आणि पापांपासून मुक्ती मिळते. त्यांना आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी मिळते. तसेच अमावस्येच्या दिवशी काही ग्रहांच्या हालचाली या अमावस्येची आध्यात्मिक शक्ती वाढवतात, ज्यामुळे धार्मिक विधी करण्यासाठी, दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि दानधर्मात सहभागी होण्यासाठी हा एक आदर्श दिवस मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज रविवारी आलेल्या चैत्र अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला आज करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून म्हणजेच संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा, कारण ती वेळ घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ, लक्ष्मी येण्याची वेळ असते. काही धर्मग्रंथांमध्ये या अमावस्येचे पालन करण्याच्या फायद्याची तुलना सर्वात शक्तिशाली वैदिक यज्ञापैकी एक असलेल्या अश्वमेध यज्ञाशी केली जाते. म्हणूनच आजच्या दिवशी कापुरा संबंधित हा उपाय करावा. खरं तर आपल्या देवघरातील देवपूजा ही धूप, दीप आणि कापुराशिवाय अपूर्ण आहे. कापूर घरामध्ये जाळल्याने त्याचे अनेक लाभ आपल्या घराला होत असतात. कापूर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणतो. कापुरामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही आणि कापुराच्या सुगंधामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या असतात. जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, तर अशा घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहत नाही, ती टिकत नाही. त्यामुळे अनेक आर्थिक अडचणींचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो, ज्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. यानं त्या कारणाने तो पैसा खर्च होतो. तुमच्या घरामध्ये तुम्हाला मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. कर्जबाजारीपणा वाढतो, घरामध्ये आजारपण वाढतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेल्या मुलांविषयक समस्या देखील वाढतात, ज्यामध्ये घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करत राहतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत. नोकरी व्यवसायासंदर्भात अनेक अडचणी येतात. म्हणावी तशी नोकरी किंवा नोकरीमध्ये बढती होत नाही. व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नाही. तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाही. तर अशा अनेक अडचणी, समस्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये असतात. तर ह्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या घरात असलेल्या दोषामुळे, मग ते वास्तुदोष असतील किंवा आपल्याला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष. पितृदोष असेल तर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, तुमच्या घरामध्ये शुभ कार्य घडून येत नाही. म्हणूनच हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल घडवतात आणि प्रखरातील प्रखर पितृदोष देखील कापुराच्या उपायामुळे दूर होऊ शकतो. विशेषतः अमावस्येला कापुरासंबंधित उपाय केल्याने घरातील नकारात्मकता, दरिद्रता दूर होते, अलक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आपल्या धर्मामध्ये अग्नीला मोठे स्थान आहे. ऋग्वेद काळामध्ये यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जात असे. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजाविधीमध्ये अग्निपूजा होमाच्या रूपात केली जाते. ज्यांना मोठे यज्ञ शक्य नाहीत आणि आत्ताच्या काळात ते अशक्य ठरत आहे, त्यांनी नित्य यज्ञ घरातच करावा असे वेदात सांगितले आहे. अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ कापूर जर आपण प्रज्वलित केला तर नित्य यालाच अग्निहोत्र असे म्हणतात. म्हणूनच आपल्याला कापुरासंबंधित हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती, अंधाराचे प्राबल्य, त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला आपण हा अग्निहोम किंवा कापुरासंबंधित उपाय करू शकतो. हा उपाय केल्याने आपल्याला त्याची पुण्यप्राप्ती होते आणि घरामध्ये आरोग्य वृद्धी देखील होते. तसेच घरातील नकारात्मकता, आपल्याला असलेले पितृदोष देखील हळूहळू दूर होऊ लागतात. म्हणूनच हा उपाय जो आहे तो होमाच्या रूपात किंवा कापुरासंबंधित हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या घराच्या अंगणामध्ये तुळस असते तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ठेवायचा आहे.
तुळस जर तुमच्या बाल्कनीत ठेवलेली असेल ती तरी देखील तुम्हाला तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर, म्हणजे ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताच्या डाव्या बाजूला आपल्याला एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालू शकता आणि या दिव्यामध्ये एकच वात लावायची, कारण पितरांसाठी हा दिवा लावायचा आहे. दिव्याला आसन द्यायचं, थोडेसे तांदूळ त्या दिव्याखाली ठेवायचे आणि तो दिवा दक्षिणेकडे तोंड करून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा. असं म्हणतात की आजच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी पूर्वज जे आहेत ते संध्याकाळी परत मृत्यूलोकात परत जात असतात. त्यावेळेस त्यांच्या वाटेमध्ये प्रकाश असावा म्हणून हा दिवा जो आहे तो पितरांसाठी अमावस्येच्या दिवशी लावला जातो. आणि ज्या घरामध्ये असा दिवा दर अमावस्येला लावला जातो त्या घरामध्ये पितृदोष जो आहे तो नावालाही उरत नाही अशी मान्यता आहे. आता आपला जो मुख्य उपाय आहे त्याकडे आपण वळूयात. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं मोठ्या आकाराचं नसेल तर मोठ्या आकाराची मातीची पंती घ्या किंवा तुम्ही स्टीलची प्लेट देखील घेऊ शकता. आता सर्वप्रथम काय करायचं की आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. अख्खे अखंड तांदूळ जे समृद्धीचं प्रतीक मानले जातात, तसंच पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील या उपायासाठी आपल्याला तांदूळ हे अतिशय आवश्यक आहेत. तांदूळ पसरून घ्यायचे, त्यावरती आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती 1 ते 2 थेंब आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जे असतं त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हा मातीचा दिवा किंवा मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं किंवा तुम्ही सेफ्टी डोअर लावून घेऊ शकता आणि तुम्हाला उंबरठ्याच्या आतमध्ये एक आसन टाकून बसायचं. आपण जे देवपूजेसाठी आसन वापरतो ते आसन न वापरता पितरांच्या सेवेसाठी जे आसन वापरतो ते आसन आपल्याला टाकायचं आणि त्या आसनावरती बसायचं आणि आपल्याला ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ही पितरांसाठी दर अमावस्येला केली जाणारी सेवा आहे आणि हा उपाय जो आहे तो शिव महापुराणातील आहे. यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतो, घरातील वातावरणाची शुद्धी होते आणि असं म्हणतात की आपले पूर्वज जे आहेत ते उंबरठ्याबाहेर आपली वाट बघत असतात. असा यज्ञ किंवा होम आपण उंबरठ्याबाहेर केल्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात आणि तृप्त होऊन ते मृत्यूलोकामध्ये परत जातात. हा अतिशय साधा पण अत्यंत प्रभावी असा उपाय प्रत्येक अमावस्येला केला जातो. आता यामध्ये आपण ज्या भीमसेनी कापराच्या वड्या घातलेल्या आहेत त्या जळेपर्यंत आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही दर अमावस्येला हा उपाय करून बघा, नक्की तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. ज्या वेळेस या मातीच्या भांड्यामध्ये असलेली सगळे कापूर जळून शांत होतील त्यावेळेस त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तुळस सोडून हे जे पाणी आहे ते झाडांना घालायचं आहे.
असं केल्याने आपल्या घरातील वातावरणाची शुद्धी होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि पूर्वजांचे देखील आपल्याला भरभरून असे आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर पितरांच्या शांतीसाठी आजच्या दिवशी म्हणजे ही वर्षातील पहिली अमावस्या आहे, त्यामुळे पिंपळाच्या वृक्षाला देखील तुम्हाला आजच्या दिवशी एक महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो आणि अमावस्येला आपण भगवान श्री हरी विष्णूंची सेवा उपासना करतो. त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षामध्ये पूर्वजांचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. थोडंसं कच्चं दूध असेल तर कच्चं दूध टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती जी नवी कोरी असेल ती घ्या किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं. त्यानंतर यामध्ये एकच वात घालायची आहे. पितरांची सेवा करण्यासाठी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एकच वात घालायची आहे. त्या दिव्याला सोबत घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे एखादं पिंपळाचं पान पडलेलं असेल तर त्या पिंपळाच्या पानाचं आसन देऊन तो दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा. दिव्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, कारण चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची सेवा केली जाते आणि त्यांची ही सेवा पूर्वजांना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या वृक्षाजवळ ठेवल्याने पूर्वज देखील संतुष्ट होतात. अत्यंत साधा पण सोपा उपाय आहे. त्यामुळे पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी म्हणजे दर अमावस्येला तुम्ही ही एक गोष्ट करायला सुरुवात करा. आता आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपण एक पायपुसणी ठेवलेली असते. ती पायपुसणी जी असते ती आपल्या घरामध्ये आलेल्या नकारात्मक ऊर्जेला, सकारात्मक ऊर्जेला खेचून घेत असते. त्यामुळे जी ही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून या पायपुसणी खाली आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि दर अमावस्येला ह्या वड्या ज्या आहेत त्या तुम्ही ठेवू शकता. भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या आपोआप वितळतात. त्यानंतर तुम्ही दर शनिवारी बदलू शकता. तुम्हाला असं वाटलं की अमावस्येपर्यंत थांबायचं नाही तर तुम्ही दर शनिवारी ह्या 2 कापराच्या वड्या ज्या आहेत त्या पायपुसणीच्या खाली ठेवू शकता. बऱ्याचशा घरांमध्ये तुरटीचा तुकडा देखील पायपुसणीच्या खाली ठेवला जातो. तर हे काही उपाय जे आहेत ते तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करून बघा, तुमच्या घरामध्ये चमत्कारिकरित्या बदल झालेले तुम्हाला दिसतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.